नुकतीच स्टार प्रवाहवर अभिनेत्री मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे, विजय आंदळकर यांच्या नव्या मालिकेची काही दिवसांपूर्वीच घोषणा झाली. लग्नानंतर होईलच प्रेम असं या नव्या मालिकेचं नाव आहे. तर आता स्टार प्रवाहावर आणखीन एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तू ही रे माझा मितवा असं या मालिकेचं नाव असून नुकतंच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय. या मालिकेत अभिनेत्री sharvari jog आणि अभिनेता abhijit amkar यांची जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
प्रेम असावी एक कल्पना,
Reject. Reject.
प्रेम मनातील व्यर्थ भावना.
Reject. Reject. साधी कलर स्कीम कळत नाही तुम्हाला? हा हा पण रिजेक्ट.
हॅलो सर, मी ईश्वरी देसाई, न्यू जॉईनी.
अर्णव सर, हिने आजपासूनच जॉईन केलंय.
सॉरी सर,
तुझ्यावर प्रेम नाही,
आदतच नाहीये ना मुंबईची. आज पहिला दिवस, नेमकी धडपडले, लागलं.
चेहरा तुझा.
तुमची कसम सर, हे बघा. Don't worry sir, मी लावेन औषध.
हा ब्लड रेड म्हणतोय मी, हा कलर फॉलो करायचा आहे, कळलं?
Okay sir.
माणूस आहे की राक्षस?
I like that name, राक्षस.
तू ही रे माझा मितवा या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.